आज आपण तुपातला शिरा बनवणार आहोत, तुम्ही बघा.
तर काही काजू घेतलेला आहे, ही मनुके, पिस्ता, बदाम, ही आहे इलायची, ही ह्या वाटीने रवा घेतलेला आहे, हे आहे तूप आणि अर्धी वाटी साखर. तर चला सुरुवात करू. इकडं का पाणी गरम करायला ठेवलंय बघा, तूप गरम होईल, बघू शकता तुम्ही. अगोदर आपण हे जे ड्राय फ्रुट्स आहेत ना ते तुपात परतून घेऊ. मनुके तेवढे ठेवायचे, ते टाकायचे नाहीत.
झालेला.
झालेले आहेत बघा, काढून घेऊया. तर आता आपल्याला हा रवा तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. छान असा लालसर होईपर्यंत परतून घेऊ बघा. आजकाल साखरेमुळे भरपूर असे रोग होत आहेत, जसं की मधुमेह वगैरे, लठ्ठपणा. त्यामुळं साखर वगैरे खाणं आम्ही देखील कमीच केलेलं आहे. पण हिवाळीचे हिवाळ्याचे दिवस आहेत आणि काहीतरी गोड खावंसं वाटत आहे. तसंच आज शुक्रवार आहे म्हणून म्हणलं की शिरा बनवावा, तर आई बनवत आहे बघा. कधी तर गोड खाल्लेलं चालतं बघा. रवा परतून झालेला आहे, थोडासा लालसर कलर देखील आला आहे, कच्चा राहू दिला नाही. आता बघा इकडं गरम केलेलं पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे बघा.
जितकं लागेल तेवढंच टाकायचं. हे इकडं आपल्याला थोडासा केशरी कलर टाकायचा आहे. केशरी कलरचा शिरा बनवायचा आहे. केशरी कलर घेतलेला आहे, थोडासा टाकावा म्हणलं. केशरी कलर गरम पाण्यात मिक्स करून घेतलेला आहे. तर काही ह्याच्यामध्ये टाकून घेऊ, व्यवस्थित हलवून घ्यायचं. तर आता आपली साखर टाकून घेऊ, जेवढा रवा तेवढी साखर. साठी पाणी लागत आहे, त्याच्यानुसार आम्ही गरम पाणी टाकत आहोत. बघा किती छान असा कलर आला आहे. थोडा फूड कलर मिक्स केलेला आहे. आई करपू नये म्हणून बारीक गॅस करून हलक्याशा हाताने भातवाडीच्या साहाय्याने हलवत आहे बघा. तर आपला शिरा तयार आहे. त्यात इलायची टाकून घ्यायची. तीन चार इलायचीचे बोंड निवडले होते.
आता.
आणि शेवटी आपले हे ड्राय फ्रूट्स टाकून घेऊ. थोडेसे मनुके थोडेसे मनुके आणि काजू आई टाकत आहे. आता उर्वरित सगळे ड्रायफ्रूट्स टाक तर हे ड्रायफ्रूट्स टाकत आहे बघा. अशा प्रकारे आपला छान असा गोड शिरा तयार आहे. शकता किती छान असा शिरा तयार झालेला आहे. बघताच तोंडाला पाणी सुटेल असा तयार झाला आहे बघा. हो का, एक नंबर गोड असा शिरा तयार आहे. तर तुम्ही देखील अशा प्रकारे बनवून बघा आणि सगळ्यांचं तोंड गोड करा शिरा बनवून. बाहेरून काही गोड आणून खाण्यापेक्षा आपल्या घरात बनवलेली प्रत्येक गोष्ट छानच. Thank you. असंच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघत राहा. आम्ही नवीन आहे यूट्यूब चॅनल, आमच्या चॅनलला सपोर्ट करा. Thank you.